महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या पाणीपुरवठा योजनेअंतर्गत जांभूळ जलशुद्धीकरण केंद्रातील जलाशय येथे बारवी गुरुत्व वाहिनी क्रमांक 1, 2 आणि 3 वर जलवाहिन्यांचं उन्नतीकरण आणि तातडीने देखभालीचं काम करण्यात येणार आहे. त्यासाठी गुरुवार दिनांक 9 ऑक्टोबर ते शुक्रवार दिनांक 10 ऑक्टोबर रोजी रात्री 12 वाजेपर्यंत पाणीपुरवठा बंद राहणार आहे. परिणामी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या वतीने पाणीपुरवठा करण्यात येत असलेल्या ठाणे महानगरपालिका परिसरातील दिवा, मुंब्रा, कळवा प्रभाग समितीमधील सर्व भागामध्ये तसंच वागळे प्रभाग समिती परिसरातील काही भागांमध्ये शटडाऊन घेण्यात येणार आहे. पाणी कपातीच्या कालावधीत पाणी काटकसरीने वापरून महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन देखील महापालिकेच्या वतीने करण्यात आलं आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.